माझे वडील गंगाधरराव असतील, माझे काका बाळासाहेब असतील, यांच्याकरता तर ताईंचं घर म्हणजे स्वतःचं घर होतं किंवा या दोघांचंही ताईंच्या शिवाय त्यांचा दिवसच त्या ठिकाणी मावळायचा नाही, अशा प्रकारची आत्मीयता होती. शोभाताई या ठिकाणी आहेत. त्याच कालखंडामध्ये शोभाताईंनी देखील खूप संघर्षातनं उभं केलं आणि या सगळ्याच आमच्यासमोर बसलेल्या महिला आहेत, यांच्या प्रत्येकाच्या संघर्षाची एक गाथा आहे आणि ही गाथा कुठेतरी ताईंच्या संघर्षाशी जुडलेली आहे. आणि म्हणून मला या गोष्टीचा प्रचंड आनंद आहे की आज आपल्या समितीने हा निर्णय घेतला की या सगळ्यांचा सत्कार आपण या ठिकाणी केला. खरं म्हणजे यांचा सत्कार केल्यामुळे ते कोणीच मोठे झाले नाहीत, कारण ते सगळे मोठे आहेत, पण आम्ही कृतकृत्य झालो, कारण आज आम्ही ज्या पदांवर बसलेलो आहोत किंवा आज जो सन्मान आम्हाला मिळतो आहे तो सन्मान या मंडळींनी, ताईंसारख्या नेत्यांनी जो काही पायवा रोवला, जो काही संघर्ष केला, जो काही पक्षाशी लोक जोडले, ज्यातनं आपला पक्ष उभा राहिला, त्यामुळे आज कळसाचं काम आम्हाला मिळालेलं आहे. पण पायवा त्या ठिकाणी मजबूत करण्याचं काम ज्यांनी केलं आणि ताईंच्या सगळ्या परिसस्पर्शाने ज्यांचं सर्वांचं सोनं झालं, अशा सगळ्या लोकांचा सत्कार करण्याची संधी आज या निमित्ताने मिळाली, याचा मला अतिशय मनापासून आनंद आहे. आणि म्हणून मी ईश्वराला प्रार्थना करतो की ईश्वरांनी या सर्वांना अतिशय दीर्घ आयुष्य द्यावं, उत्तम आरोग्य द्यावं आणि यांचं मार्गदर्शन, यांचे आशीर्वाद हे सातत्याने असेच आम्हाला मिळत राहावे. खरं म्हणजे ताईंबद्दल खूप गोष्टी सांगता येतील. मी तर अगदी लहानपणापासून सगळ्या गोष्टी पाहिल्यात, पण माझ्याहीपेक्षा नितीनजींनी तर खूपच जवळून सगळं काम केलेलं आहे. चेनूभाऊ आलेले आहेत, चेनूभाऊ देखील अनेक गोष्टी सांगू शकतील, अरुण भाऊ आहेत, अरुण भाऊ देखील इतक्या गोष्टी त्या संदर्भात सांगू शकतील. पण मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं आज आपल्याला या जन्मशताब्दीच्या निमित्ताने ताईंची आठवण या ठिकाणी करता आली, त्या कार्याचा गौरव आपल्याला करता आला, त्याबद्दल या जन्मशताब्दी समारोह समितीचे अनिलजी सोले आपल्या सर्वांचे मी अतिशय मनापासून आभार मानतो.